नवी मुंबईतील ए पी एम सी मार्केटमध्ये सध्या ज्वारीचे दर घसरले आहेत. आठ ते दहा रुपयांनी ज्वारीचे भाव कमी झालेत. यासोबतच गहूच्या दरांवर सुद्धा याचा परिणाम झाला आहे. नवीन ज्वारीची आवक वाढल्यामुळे भाव वाढले आहेत.
अं, ज्वारी सध्या एक महिन्यामध्ये किलोमध्ये पाच ते सात रुपयाची कमी झालेली आहे.
याचं कारण?
आता हे नवीन सीजन आहे गहू आणि ज्वारीची, म्हणजे आवक जास्त आहे, क्रॉप जास्त झाले आहे ज्वारीच्या, त्यामुळे सध्या कमी झालेली आहे.
महिनाभरात किलोमागे दहा रुपयांनी भाव कमी झाल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे. तसाच दर कमी झाल्याने
त्या मार्केटमध्ये कुठून हे माल येत आहे?
जास्त करून सोलापूर.
ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे? घेते का ग्राहक?
हा, तर भाव थोडा कमी होते तर गिराक खुश होते आणि जिकडे पाच किलो घ्यायचे तिथे दहा किलो वीस किलो जास्त माल घेऊन जाते.
अवकाळी पावसामुळे, अवकाळी पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे काय?
त्याच्यामध्ये काय ज्वारीमध्ये काय फरक दिसत नाही.
बाजरी खरेदीला ग्राहकांची मागणी आता वाढू लागली आहे.